तर मित्रांनो, welcome back to my YouTube channel. मी कोकणी रोहन. तर आता सध्याला गावाकडं मे महिना चालू आहे, पण लय पाऊस आहे. आणि आता बोलले जाऊ बघून नदीला पाणी आलंय का. आता सगळेजण बोलत होते की नदीला पाणी आलंय म्हणून, तर चाललो आता आम्ही बघायला. तर चला पुढे दाखवतो. हे बघा, एवढा पाऊस आहे की सगळीकडं, हे बघा, सगळीकडे गवत आलं आणि अख्खं इकडं तिकडे हिरवेगार झालेलं आहे. आणि हे बघा त्या साईडला पण. आता बघू नदीला पाणी आलं असेल बहुतेक, कारण की रात्रभर पाऊस पडत होता आणि रात्र पाऊस पडला की साखळी फुटतेच. तर बघू, आला आलाय पाणी आलाय. तो बघा दिसतोय तिकडं, तो बघा, ते बघा पाणी आलेलं आहे. हा बघा, काठी फिरवण्यात मास्टर आहे. <laughs> मास्टरगिरी इथंच निघाली याची. आणि हे बघा, पटीत पण पाणी आहे. इथं बघा चोंडे भरलेत, ते बघा त्या साईडला पण. ह्या मास्टरची आता काय बोलायचं, काठीच पडली. ते बघा थोडा थोडा नदीचा आवाज येतोय. आणि पुढे जाऊन बघू, थोडे मासे पकडू. आणि हा मासे पकडण्यात पण एक्सपर्ट आहे. हे बघा, सगळं पाय बी घसरत आहेत. खाली बांधण पण धरल्यानंतर बघू बांधण्यावरती पण. आणि हे बघा, सगळीकडे अख्खे झाडं बिडं आलेत. आणि नदीचा बघा इथपर्यंत आवाज येतोय, पाणी आला असेल, जास्त आला असेल बहुतेक. हे बघा, नदीला पाणी आलंय. आपण 2 दिवस आधी आलो होतो, पण ती नदी अख्खी आटली होती. पण आता कंटिन्यू पाऊस पडत होता, नदीला पाणी आलं. आणि नदी मग खरं म्हणलं तर या विहीर आहे ना, त्या विहिरीच्या इथं अशी होती, पण मध्येच विहीर बांधले, त्यामुळे सगळं पाणी अडलंय. आता इथं पण आहे ना, कमरे एवढं पाणी असायचं. हे बघा, आता कमी नाही पाणी, पहिला कमरे एवढा असायचा. आणि आता चला तिथं पुढं बघू. आणि ते विहीर केल्यामुळं तिकडचं सगळं पाणी अडलाय. पहिली तर सगळे कपडे बिपडे धुवायला यायचे, पण ते सगळं आता जागा नाही राहिल्यात, सगळ्या पाडल्यात. हे बघा, नदीला मस्त पाणी आलंय. आणि हे बघा, इथनं आता इथं पुढे गेलो आपण का इथं गणपती आपण विसर्जन करतो. इथं पाणी खोल आहे. हे बघा, हे बघा, इथं आपले बाप्पा इथं बसवतात. आणि इथून तो झाड आहे ना, ते दगड आहेत का तिथं, त्या दगडांच्या थोडंसं पुढं खोल पाणी आहे तिथं, तिथं गणपती विसर्जन करतात. तर पाणी आलंय आणि म्हणलं जरा आंघोळ करू, तर आता चाललोय आंघोळ करायला. तर आता थोडं पोहलो आम्ही, जास्त पण पुढे गेलो नाही, इथंच बसलो होतो कमरे एवढ्या पाण्यात. आणि झाली आंघोळ करून, आता बघू पुढं. तिथं बोलतात मासे आणि खेकडे आहेत, हे बघा, घरी चाललो होतो आता आणि आपल्याला आता इथं करवंद भेटले. हे बघा, हे बघा, मस्त करवंद आहेत. आता चाललोय, खातोय. थोडे घेतले तर घेईन, नाही तर नाही. मस्त गोड करवंद आहेत. बघा, त्या साईडचे खाल्ले आणि आता ह्या साईडला थोडेसे आहेत. लय ना, थोडे थोडेसे खातोय. कसे आहेत?
गोड.
हा बघा, धरलंय. त्याचे बारके बारके पिल्ल पण आहेत. हे बघा, पिल्ल आहेत. हा बघा, मच्छीमार धरलाय आणि खेकडा. मित्रांनो, तर आता आपण एक खेकडा पकडलाय. हा बघा, पिशवी ते. हे बघा, घरी आलोय आणि तुम्हाला त्या शिंगट्या पण दाखवतो. हे बघा, इकडं आपला घर. हे बघा शिंगट्या. हे बघा, आता आणि येणार आहे पाळायला. हा बघा पिल्लू.